श्री स्वामी समर्थ. स्वामींना navas करण्याची इच्छा आहे का? कसा करावा? नेमके काय लक्षात ठेवावे? पाहूया नियम. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्वामी समर्थ महाराजांचा prakatdin आहे. तर सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्वामी समर्थ महाराजांचा स्मरण दिन आहे. श्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. भक्तांसाठी अवतीर्ण होणारा साक्षात ईश्वर आहे. स्वामींचे महात्म्य आणि स्वामींची महिमा कालातील आहे. दत्तात्रयाचे अवतार मानले गेलेले स्वामी अनेक भक्तांच्या हाकेला धावून जातात. समस्या, अडचणी, प्रयत्न करूनही त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दिसत नसेल तर स्वामींना मनापासून हाक मारली तर दिलासा मिळतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. समस्या संपत नाही, अडचणी थांबत नाही, संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नाही, कठोर मेहनत आणि परिश्रम घेऊनही काहीच होत नाही, अशी जेव्हा भावस्था होते तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराजांना navas बोलण्याची इच्छा मनात प्रबळ होते. तुम्हीही स्वामी समर्थ महाराजांना navas करण्याच्या विचारात आहात का? नेमके काय आणि कसे करावे जाणून घेऊया. आयुष्यातील बहुतांश क्षेत्रात यश मिळावे, प्रगती व्हावी, मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात, सुख असावे, कल्याण व्हावे, कुटुंब मुलांची प्रगती व्हावी, यासाठी माणूस आयुष्यभर झटत असतो, प्रयत्न करत असतो, मेहनत घेत असतो. परंतु अनेक समस्या, अडचणी, संकटे एकामागून एक येतच राहतात. प्रारब्धातील भोगाच्या चक्रातून मार्गक्रमण करताना जीव मेटाकुटीला येतो. प्रयत्नांची पराकाष्ठा केली तरीही अडचणी थांबत नाहीत. प्रयत्न निष्फळ ठरून पदरी काहीच पडत नाही. तेव्हा आराध्य देवतेला शरण जाऊन अनेकदा navasही बोलले जातात. स्वामी समर्थ मनातील इच्छा लगेच पूर्ण करतात. भक्तांच्या हाकेला धावून जातात, अडचणीतून सोडवतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या आश्वासनाची प्रचिती देतात. स्वामी अशक्य ही शक्य करून दाखवतात अशी अनेकांची श्रद्धा आहे. शेकडो भाविक तसे अनुभवही कथन करतात. श्री स्वामी समर्थ महाराजांना navas कसा करावा? अगदी घरच्या घरी स्वामींना navas केला जाऊ शकतो. यासाठी मोठी पूजा करावी, होम हवन करण्याची गरज नाही असे म्हटले जाते. स्वामींना साधेपणा प्रिय आहे. एकतर सकाळी अंघोळ, नित्यकर्म करत शुचिर्भूत होऊन किंवा बाकी दिवसभरात स्वच्छ हातपाय धुवावेत आणि घरात स्वामींसमोर बसावे.
घरातील स्वामींची मूर्ती किंवा तसबिरीसमोर दिवा अगरबत्ती लावावा. स्वामींची मनापासून प्रार्थना करावी. स्वामींसमोर हात जोडून तुमचे जे काही मागणे आहे ते मागा. संकटे, समस्यांची गाराणी मांडा. स्वामींना साकडे घाला. navas बोलायचा आहे तो बोलून घ्यावा. स्वामींच्या मठात जाऊन navas बोलू शकता किंवा घरीच navas बोलू शकता. स्वामींना navas कसा बोलावा? स्वामींच्या मठात, घरच्या घरी किंवा स्वामींच्या मंदिरात जाऊन navas केला जाऊ शकतो. नारळ हातात घेऊन स्वामींना तुमची इच्छा सांगा. तुम्ही काय सेवा करणार याचा उल्लेख करा. navas पूर्ण झाल्यावर तुम्ही से काय सेवा करणार याचा उल्लेख करा. navas पूर्ण झाल्यावर नारळ नदीमध्ये किंवा वाहत्या पाण्यात प्रवाहित विसर्जित करा. यासह स्वामींना प्रार्थना करावी की स्वामी महाराजा, हा माझा navas आहे, तो शक्य तितक्या लवकर पूर्ण व्हावा. स्वामीसमोर नतमस्तक व्हा. तसेच शक्य आहे ते यथाशक्ती करण्याचा पूर्ण प्रयत्न करा असा आश्वासित शब्द द्या. स्वामींकडे मागितलेली गोष्ट पूर्ण झाली तर navas फेडण्यासाठी शक्य असेल तर अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घ्या. एकदा स्वामींना navas केल्यावर कोणत्या गोष्टीचे भान आवर्जून ठेवावे? सर्वात महत्त्वाचे म्हणजे एकदा स्वामींना navas बोलला आणि तो पूर्ण झाला तर जे काही वचन दिले आहे ते पूर्ण करायला अजिबात विसरू नका. स्वामींना केलेला navas फेडण्यास विलंब करू नका, अन्यथा अडचणींना सा सामोरे जाण्यासाठी लागू शकते. स्वामी दयाळू असले तरी ही गोष्ट चुकवू नका. navas पूर्ण झाल्यावर पूर्ण श्रद्धेने शब्द पाळणे आवश्यक आहे. केवळ औपचारिकता म्हणून navas बोलणे योग्य नाही. अंतर्मनातून भक्ती आणि श्रद्धा असणे आवश्यक आहे. तुमचे प्रयत्न आणि स्वामीबळ कृपेसाठी काय करावे? स्वामींना सर्वात जास्त आवडणारी गोष्ट म्हणजे सेवा. swamiseva सुरू ठेवा. नामस्मरण कायम ठेवा. स्वामीचरित्र सारामृत, गुरुलीलामृत, गुरुचरित्र, स्वामींना तारक मंत्र याचे पठण करावे. navas पूर्ण होण्यासाठी किती वेळ लागू शकेल अनेक घटकांवर अवलंबून आहे असे म्हटले जाते. तुम्ही काय navas बोलला आहे, किती निष्ठेने आणि श्रद्धेने बोलला आहे, स्वामींवर किती विश्वास आहे, स्वकर्मातून स्वामींना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करता का, इतर लोकांना मदत करता का, सदाचारी आहात का, काही वेळा तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी नियतीची योग्य वेळ येणे आवश्यक असते. केवळ navas बोलून भागणार नाही, प्रयत्नांची पराकाष्ठा करायला हवी. तुमच्या प्रयत्नांना, कृतींना स्वामीबळ, गुरुकृपेची साथ लाभू शकेल. श्री स्वामी समर्थ.